नमस्कार शेतकरी बंधूंनो, या छोट्याशा क्लिपमध्ये आपण PCT नावाच्या प्रोडक्ट संदर्भात माहिती बघूया. PCT हे GSP crop science limited नावाच्या कंपनीने बाजारात शेतकऱ्यांसाठी उपलब्ध प्रोडक्ट आहे आणि याच्यामध्ये तीन वेगवेगळे घटक आहेत. 4 पायराक्लोरोस्ट्रोबिन 3.5%, C4 clothianidin 22.5% आणि T4 thiram 15%. 1 लिटरमध्ये आपल्याला 1 लिटर जर आपण हे घेतलं तर P जे असते ते 35 ग्रॅम असते, C म्हणजेच क्लोथोनिडिन जे असते हे 225 ग्रॅम असते, T म्हणजेच थायरम 150 ग्रॅम असते. तर 1 लिटरमध्ये टोटल आपल्याला 410 ग्रॅम एवढा घटक असलेले हे मॉलिक्यूल एकत्र येतात. बाकीचं जे उरलेलं असते 1 लिटरमध्ये आता उरलेलं जे राहीन ते राहीन 590 ml जे राहणार आहेत ते फिलर आहेत, ज्याच्यामध्ये हे मॉलिक्यूल कंपनीने बाइंड करून दिलेले आहेत. आता हे काय काम करते ते बघूया. याची शिफारस कशासाठी आहे. हुमणी अळी, यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला वेगवेगळ्या पिकांवर पाहायला मिळाला, स्पेशली सोयाबीन या पिकावर. त्याच्यानंतर वाळवी, खोडमाशी हे झाले आपले नियंत्रित होणारे कीड. आता रसशोषक किडीमध्ये इथे आपण बघू शकता मावा आणि तुडतुडे याच्यावरही हे काम करते. नियंत्रित होणारे रोग, आता कोणत्या रोगावर हे काम करेल तर याच्यामध्ये कोलार रॉट आहे, मुळकुंज आहे, खोडकुंज आहे, येलो वेन मोझॅक व्हायरस आहे. हे येलो वेन मोझॅक व्हायरस आपल्याला सोयाबीनवर येताना दिसते. आणि किडीमध्ये एक कीड आपला राहिला तो आहे वानू. बीज प्रक्रियामध्ये आपल्याला हे कसं वापर करायचं आहे. बीज प्रक्रियासाठी आपल्याला अडीच ml PCT घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 2.5 ml पाणी घ्यायचं आहे. 2.5 आणि 2.5 ml मिळून हे 5 ml होईल आणि या 5 ml च्या द्रावणमध्ये आपल्याला 1 किलो बियाण्यांची बीज प्रक्रिया करायची आहे. आता इथे आपण बघू शकता ते आपण हातानेही करू शकतो किंवा मशीनचा वापर करूनसुद्धा बीज प्रक्रिया करू शकता. बीज प्रक्रिया केल्यानंतर जवळपास एका तासापर्यंत हे बियाणे आपल्याला सावलीत ठेवायचे आहे. सावलीत हे बियाणे ड्राय झाल्यानंतर, सुकल्यानंतर आपल्याला ते लागवडीसाठी उपयोग करायचा आहे त्याचा. PCT आपल्याला जर प्रति एकर वापरायचं असेल तर किती वापरायचं, 100 ml PCT घ्यायचं, 100 ml पाणी घ्यायचं, दोघांचं जे कंबाईन होईल 200 मिली द्रावण होईल. या 200 मिली द्रावणामध्ये आपल्याला 40 किलो बियाण्यांवर बीज प्रक्रिया करायची आहे. त्या बीज प्रक्रियेचे कोणकोणते फायदे आपल्याला पाहायला मिळतील तर याच्यामध्ये बघा, बियाणे व रोपांच्या जमिनीतून कीड व रोगांपासून संपूर्ण सुरक्षा, संपूर्ण संरक्षण, पिकांची रोगप्रतिकारात्मक क्षमता याच्यामुळे वाढते, पिकांची निरोगी वाढ होते, उत्कृष्ट जलद व एक समान उगवण होते म्हणजे चांगलं जर्मिनेशन होते, खोडमाशीचे उत्कृष्ट नियंत्रण होते, जास्त फूल व भरपूर शेंगा याच्यामुळे आपल्या पिकाला लागू शकतात. ते अजून याच्यात फायदे दिलेले आहेत बघा. एका साईडला शेतकऱ्याने बीजोपचार न केलेला हा सॅम्पल आहे, दुसऱ्या साईडला PCT चा उपयोग करून बीज प्रक्रिया केलेला हा सॅम्पल आहे. दोन्हीमध्ये आपल्याला कसा फरक आहे येथे तुम्ही या लिफलेटमध्ये बघू शकता. त्याच्यानंतर समोर आहे चांगली व एकसमान उगवण कशी आहे ते पाहायला मिळतं, ते पाहायला या क्लिपमध्ये आपल्याला मिळते. या साईडला PCTची बीज प्रक्रिया केलेला फोटो आहे. या साईडला शेतकरी बीज प्रक्रिया न करता केलेली जी लागवण आहे किंवा लागवड पेरणी आपण ज्याला म्हणतो ते आहे. दोन्हीमध्ये येथे फरक कसा असतो कंपनीने दाखवलेला आहे. त्याच्यानंतर हुमणी आणि कोला रॉटपासून संरक्षण होते. PCT उपचारित आणि न उपचारित केलेला यामधला फरक इथे दाखवलेला आहे. त्याच्यानंतर समोरही तेच आहे, जलद व उत्कृष्ट व एकसमान वाढ. PCT उपचारित व PCTचा उपचार न केलेला किंवा शेतकऱ्याने बीज प्रक्रिया न करता केलेली लागवड आहे. येथे आपण बघू शकता या एका क्लिपमध्ये. आता मक्यासाठी आपल्याला किती वापरायचं आहे, तर मक्यासाठी आपल्याला 10 मिली वापरायचं आहे 1 किलो बियाण्यासाठी. मिरची व ढोबळ मिरचीसाठी 250 मिली प्रति एकरसाठी आपल्याला आळवणी करायची आहे. हळदसाठी 250 मिली 8 ते 10 क्विंटल आपल्याला एवढी हळद याच्यात करायची आहे. 250 मिलीमध्ये अद्रकचं जर पाहिलं तर 8 ते 10 क्विंटल अद्रक आपल्याला करायची आहे. टोमॅटो आणि वांग्यासाठी 250 मिलीमध्ये 1 एकरसाठी आपल्याला आळवणी करायची आहे. जे फुलं आहेत, फुलवर्गीय पिकं जे आहेत त्याच्यामध्ये 250 मिली प्रति एकर आपल्याला वापरायचं आहे ड्रेंचिंगसाठी. कापूस महत्त्वाचा कॅश क्रॉप आहे. कपाशीमध्ये 5 ते 7 मिली आपल्याला प्रति किलो बियाण्यासाठी हे वापरायचं आहे. भुईमुंगमध्ये 7 मिली वापरायचं आहे प्रति किलो बियाण्यासाठी. कांद्यामध्ये आपल्याला 10 मिली वापरायचं आहे प्रति किलो बियाण्यासाठी. उडीदमध्ये आपल्याला 10 मिली वापरायचं आहे प्रति किलो बियाण्यासाठी. त्याच्यानंतर हे उडीद नसून आपला याला काय म्हणतो, बेंगाल ग्रॅम आहे, चना याला आपण म्हणतो. उडीदासाठी तोच प्रमाण आपल्याला घ्यायचा आहे. तुरीसाठी याची बीज प्रक्रिया आवश्यक असेल, म्हणजे केलेलं चांगलंच राहील. 10 मिली प्रति किलो बियाण्यासाठी वापरायचं आहे. मूंगसाठी सुद्धा आपल्याला 10 मिली वापरायचं आहे. दालवर्गीय जे पिकं आहेत, चना म्हणा, उडीद म्हणा, मूंग म्हणा, तूर म्हणा, याची बीज प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला प्रति किलो बियाण्याला 10 मिली हे वापरायचं आहे.
त्या शिपऱ्याचा वास नाही का?
त्याच्यानंतर सोयाबीन आपल्याला हा 2.5 ml प्रति किलो बियाण्यासाठी वापरायचा आहे. तर हे PCT नावाचं जे GSPने बाजारात उपलब्ध करून दिलेलं प्रोडक्ट आहे, याच्या